देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 5. देव-असुरांचा संघर्ष सुरू. वृत्रासुराची हत्या. दितीच्या गर्भातून सर्वात आधी जो जन्मला होता त्याचं नाव असूर्य असं होतं. जणू हे नाव त्यानं देवांचा प्रतिनिधी सूर्यालाच शह देण्यासाठी घेतलेलं होतं. सारे दैत्यबंधू जेव्हा हिमालयात आले आणि लहानपणापासूनच शिवाची उग्र तपस्या सुरू केली, ते लवकरच मोठे होत त्यांची वाढ थांबली, तेव्हा शिवाच्याच आदेशानं त्यांनी स्वतःसाठी स्त्रियांची निर्मिती करून प्रजा वाढवायला सुरुवात केली. दैत्यांना आयुष्य मोठं असलं तरी अटळ असा मृत्यू होताच. त्या मृत्यूवरही मात करत अजरामरत्व मिळण्याची त्यांना आस होती. पण जन्ममृत्यूचं चक्र सावकाश का होईना फिरू लागलं होतं. असुर याचे वंशज म्हणून सारे दैत्य आता स्वतःला असुर म्हणवू लागले होते आणि त्याची व आपल्या मूळ मातेची दितीचीच पूजा करू लागले होते. इंद्रानं आपल्या मूळ मातेची दितीची तर हत्या केलीच, पण तिच्या पहिल्या अपत्याचीही हत्या केली ही स्मृती त्यांनी जपून ठेवली होती. किंबहुना तीच स्मृती त्यांना आपली शक्ती वाढवण्यासाठी प्रेरणा देत होती. इंद्र आणि अन्य देवांबद्दलचा त्यांचा सुडाग्नी उलट वाढतच चालला होता. आता असुरांची प्रजा पुष्कळ वाढली होती. हिमालय आणि त्याही पारच्या पर्वतरांगा आणि दऱ्याखोऱ्यांना त्यांनी व्यापलं होतं. एकेकाळी गुहांमध्ये राहणाऱ्या असुरांनी काळाच्या ओघात आपापल्या दिव्य शक्ती साधनेनं तर वाढवल्याच, पण वास्तुशास्त्र विकसित करून मोठमोठे चमत्कृतीपूर्ण किल्ले आणि प्रासादही.
Sample complete. Ready to continue?